Kon Hotis Tu Kay Zalis Tu च्या आजच्या भागाची सुरुवात होते हॉस्पिटलपासून. तर आता इथे श्रीकांतला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि आता यश आलेला असतो. तर आता डॉक्टर म्हणतात, मिस्टर यश, तुम्ही वेळेत ब्लड दिल्यामुळे तुमचे बाबा आता स्टेबल आहेत असं म्हणत होता डॉक्टर. तर आता यश म्हणतो, thank God. तर आता डॉक्टर म्हणतात, तुम्ही आता त्यांना घरी घेऊन जाऊ शकता असं म्हणतात आता ते. तर आता यश म्हणतो, खरंच? हो, पण घरी त्यांची जास्त काळजी घ्यावी लागेल असं म्हणत होता डॉक्टर. Don't वरी, आम्ही पूर्ण काळजी घेऊ त्यांची असं म्हणत होता यश. मग आता आम्ही डिस्चार्जची प्रोसिजर चालू करतो असं म्हणत होता डॉक्टर. नर्स प्लीज असं म्हणतो आणि आता तो घेऊन जातो त्या नर्सला बाहेर आता डॉक्टर. आणि आता यश खूप खुश झालेला असतो. तर आता इथे माधवी येते आणि म्हणते, अमृता. आणि आता ते दोघी ड्रिंक करणार असतात बघा प्रेक्षक हो. अमृता, तू करून दाखवलंस असं म्हणते तर माधवी. त्या कावेरीवर खोटा आरोप करून तिला जेलमध्ये सडायला पाठवलंस, वा वा, आता ती इथे परत येत नाही. म्हणजे मला माहीत नव्हता माझी मुलगी इतकी हुशार आहे म्हणून, हे नव्हतं माहिती खरंच असं म्हणते तर माधवी. खरं तर मोठ्या प्रमाणात साजरं करायला हवं, पण इथे जमणार नाही ना, म्हणून तुझी आवडती शॅम्पेन घेऊन आली आहे असं म्हणते माधवी. चल सेलिब्रेट करूया असं म्हणते तर माधवी. सडू देत त्या कावेरीला जेलमध्ये असं म्हणते तर माधवी. तर आता इथे जेलमध्ये आणलेलं असतं कावेरीला आणि आता तिला जेलमध्ये टाकून बंद करतात बघा प्रेक्षक होते कॉन्स्टेबल. तर आता कावेरीला भीती वाटते. तर आता इथे माधवी म्हणते, सेलिब्रेशन कसलं सेलिब्रेशन नाही असं म्हणते आता अमृता. कसलं म्हणजे ती कावेरी माझं टार्गेट कधीच नव्हती असं म्हणते आता अमृता. माझं टार्गेट सुलक्षणा होती असं म्हणते अमृता. मला तिला आणि तिच्या या घराला उद्ध्वस्त करण्यासाठी या घरात तिची सून म्हणून यायचं होतं, पण इथे काहीतरी भलतंच घडतंय असं म्हणते आता अमृता. अगं त्या कावेरीचं सत्य सगळ्यांसमोर आणून मला त्याचा काहीच फायदा झाला नाही असं म्हणते अमृता. हे बघ आई, तुला आता काय सेलिब्रेट करायचं आहे ना ते करू दे, पण ह्यापुढे मी जसं सांगेल ना तसंच घडेल असं म्हणते अमृता. ओके चालेल असं म्हणते माधवी. आणि आता ती म्हणते, आता मोठं युद्ध जिंकण्याआधी छोटी लढाई जिंकली असं समज घे असं म्हणून आता दोघी मिळून शॅम्पेन पितात बघा प्रेक्षक, चिअर्स करतात दोघे. तर तेवढ्यातच आता दरवाजा वाजवत कोणीतरी येतं. तर आता उदय बघतो तर त्या दोघांना ते दोघंही ड्रिंक करत असतात. तर आता सुलक्षणा येते आणि आता इथे अमृता म्हणते, उदय जीजू मा असं म्हणत होता यश, मा बाबांची तब्येत ठीक आहे आता असं म्हणत होतो. डिस्चार्ज मिळालाय त्यांना, बेडरूममध्ये आहेत ते. तू देवघरात होतीस म्हणून सांगता नाही आलं तुला. त्यांची पुढची ट्रीटमेंट घरातच करता येईल आपल्याला असंही म्हणाले डॉक्टर असं म्हणत होता यश. तर आता सुलक्षणा पाया पडते देवाला. देवा असं म्हणते तर सुलक्षणा, लाख लाख आभार आहेत तुझे मा असं म्हणत होता यश. तर आता इथे रात्र झालेली असते. तर आता इथे अमृता आणि माधवीला बघतो उदय. आई मला कळतंय यश माझ्याशी जे वागला त्याचा तुला खूप वाईट वाटतंय. अगं माझं आणि यशचं लग्न होऊ शकलं नाही म्हणून तू स्वतःला अशी दारूच्या नशेत झोपून देणार आहेस का असं म्हणते अमृता. ठेव बरं तू बाजूला असं म्हणून ॲक्टिंग करायला लागते अमृता. आणि तू माझं सोड, तू उदय जिजूंचा विचार कर ना. अगं यश त्याचा लहान भाऊ आहे, तरी यशने त्याला फसवलं. एकीकडे त्याचं कावेरीशी अफेअर होतं आणि दुसरीकडे उदय जीजी बरा व्हावा म्हणून खोटा प्रयत्न करत होता तो. उदय जिजूंना किती वाईट वाटलं असेल ग असं म्हणते अमृता. माझं सोड, मी तर परकी आहे या घरासाठी, पण उदय जिजू तो हे दुःख कसं विसरू शकेल असं म्हणते आता अमृता. तर उदय चिडून जातो तिथून बघा प्रेक्षक हो. आणि आता ह्या दोघी मात्र चीअर्स करून पित असतात. आणि आता इथे हसते आता अमृता परत. आत आलेला उदय वेगळा होता आणि बाहेर गेलेला उदय वेगळाच असेल असं म्हणते आता अमृता. डेफिनेटली खूप चिडून गेला असेल तो असं म्हणते आता अमृता. अमृता नक्की तुझ्या डोक्यात काय चाललंय असं म्हणते आता माधवी. माझ्या खेळाचा दुसरा डाव चालू झाला आहे असं म्हणते आता अमृता. आता काय टिकून राहत नाही सुलक्षणाचं हे घर असं म्हणते आता अमृता. हो अमृता, त्या म्हाताऱ्याकडे पण लक्ष द्यावं लागेल हं असं म्हणते आता माधवी. तर आता इथे उदय खाली येतो. तर आता यश म्हणतो दादा कुठे होतास तू, बाबांना डिस्चार्ज मिळालाय असं म्हणतो होता यश. तर तेवढ्यातच आता उदय त्याला जोरात कानाखाली मारतो. बंद कर हा तुझी नाटकं असं म्हणतो होता उदय. अचानक काय झालं तुला असं म्हणतो होता यश. हे बघ, जे काय घडलं त्यानंतर तुला वाईट वाटणं साहजिकच आहे असं म्हणत होता यश. वाईट असं म्हणत होता उदय. आता कळेल तुला मला किती वाईट वाटलंय ते असं म्हणून खूप मारतो आता उदय यशला. दादा दादा शांतपणे ऐकून घे माझं असं म्हणत होता यश. जे काय घडलंय ते मुद्दाम नाही केलंय आम्ही, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं असं म्हणत होता यश. दादा प्लीज शांतपणे ऐकून घे असं म्हणत होता यश. कावेरी जर तुझी खरी बायको असली असती तर मी तिच्याशी प्रेम केलं असतं का, माझं खरं प्रेम आहे तिच्यावर असं म्हणत होता यश. तर आता उदय भर खूप मारत असतो बघा प्रेक्षक हो यशला खूप जास्त. तर त्याला खाली फेकून फेकून मारत असतो तो. आणि आता इथे कावेरी आपल्याच विचारात असते आणि मोहित बघायला येतो तिला. कावेरी असं म्हणतो होता मोहित. तर आता कावेरी उठते. मोहित जिजू असं म्हणते आता कावेरी, मी एवढंच सांगायला आलोय की तू काळजी करू नकोस, यशने मला सगळं सांगितलंय, माझ्यावर विश्वास ठेव, आपण ह्यातनं काहीतरी मार्ग नक्की काढू असं म्हणत होता मोहित. बाबा त्यांची तब्येत कशी आहे कळलं का तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. यश आहे तिथे असं म्हणतो होता मोहित. Don't वरी, या सगळ्यातून असं काहीतरी होईल मला नव्हतं माहीत असं म्हणते आता कावेरी. बाबांवर हल्ला करणारी व्यक्ती लपून राहू शकत नाही, मी शोधून काढतो, मी कामाला लागलोय असं म्हणत होता मोहित. एवढंच सांगायला आलोय असं म्हणत होता मोहित. याचा अर्थ खोटं बोलला तुम्ही माझ्याशी, खोटं बोललात असं म्हणून उदय मारतो आता यशला. मान्य आहे आम्ही खोटं बोललो तुझ्याशी, पण कावेरीचंही माझ्यावर प्रेम आहे असं म्हणत होता यश. तर आता उदय मारतो त्याला खूप अजून. तर आता अमृता बघते की उदय खूप मारत असतो यशला म्हणून. माझ्या भावनांशी खेळला तुम्ही, मला अंधारात ठेवला तुम्ही. नाही दादा तुला वाटतंय तसं काही नाही आहे असं म्हणत होता यश. विश्वास ठेव माझ्यावर, मला काय आठवत नाही याचा गैरफायदा घेतलाय तुम्ही, मला तुम्ही दोघांनी मिळून फसवलाय असं म्हणत होता उदय. आणि तो खूप मारत असतो आता यशला आणि अमृता बघून हे सगळं हसत असते. तर आता सुलक्षणा येत असते त्या बाजून आणि आता उदय मार मारत असतो यशला. उठ, मला फसवलं तुम्ही असं म्हणून खूप मारत असतो उदय यशला. उदय काय चाललंय तुझं, सोड त्याला असं म्हणते आता सुलक्षणा. तू तिचा मोठा भाऊ आहेस कळलं ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यमुना बघते, राध्या सोडू नकोस उदय असं म्हणते आता सुलक्षणा. मला घरात शांतता हवी आहे, सोड सोड असं म्हणत असते आता सुलक्षणा. सोड उदय, काय चाललंय तुझं असं म्हणते आता सुलक्षणा. कुणाला काय शिक्षा करायची ना हे ठरवण्यासाठी या घरातली मोठी लोकं अजून जिवंत आहेत असं म्हणते आता सुलक्षणा. मा असं म्हणते आता विद्या. काकांना अशुद्ध आली असं म्हणते आता विद्या. तर आता सगळे खूप खुश होतात बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता पण ऐकते ते. तर आता यश सुद्धा आत जातो. तर आता इथे अमृताला टेन्शन यायला लागतं. बाबा असं म्हणते आता यमुना. बाबा. तर आता सुलक्षणा म्हणते आहो आहो बाबा बाबा असं म्हणत असतात ते सगळे. तुमच्यावर कोणी हल्ला केला असं म्हणते आता यमुना. कोण होती ती व्यक्ती, यामिनी प्लीज असं म्हणत होता.
यश आत्ता शुद्ध आली आहे त्यांना, त्यामुळे थांब जरा असं म्हणत होता यश. तर आता यमुना म्हणते तू गप्प बस. अगं असं म्हणते आता सुलक्षणा. बाबा तुमच्यावर कोणी हल्ला केला असं म्हणते आता यमुना. कावेरीनं केला ना तुमच्यावर हल्ला असं म्हणते आता यमुना. तर आता अमृता तिथे थांबलेली असते. अगं थांब गं जरा असं म्हणते आता सुलक्षणा. मग आपल्याला कळायलाच हवं बाबाच्या तोंडून कोण हल्ला केला. बाबा प्लीज सांगा, काहीतरी बोला, कावेरीने तुमच्यावर हल्ला केला ना असं म्हणते आता यमुना. बाबा प्लीज प्लीज बोला ना काहीतरी. तेवढ्यात आता अमृता आलेली असते, तिचं नाव घ्या ना प्लीज. अगं थांब असं म्हणते आता सुलक्षणा. बाबा प्लीज सांगा, बरं वाटतंय ना तुम्हाला असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता घाबरतो श्रीकांत बघून अमृताला. तुम्ही माझ्या प्लॅनमध्येही नव्हता पण आता आला आणि मला ती चालणार नाही, सॉरी असं म्हणून अमृता मारलेली असते ना, तर त्याला ते लक्षात येतं आता श्रीकांतला आणि आता त्याला भीती वाटायला लागते. बरं वाटतंय ना तुम्हाला असं म्हणते आता सुलक्षणा. आणि अमृता तिथे थांबलेली असते. बाबा काय होतंय असं म्हणते आता यमुना. अहो तर आता इथे श्रीकांत खूप घाबरतो बघा प्रेक्षक हो. डॉक्टरला बोलवा पटकन असं म्हणते आता सुलक्षणा. बाबा प्लीज काहीतरी बोला ना, परत बरं वाटत नाही आहे का तुम्हाला असं म्हणत होता यश. काय होतंय तुम्हाला असं म्हणते सुलक्षणा. बरं वाटत नाही आहे का तुम्हाला असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी म्हणते देवा माझ्या बाबांना बरं कर, मला निराधार नको करूस देवा, प्लीज त्यांना बरं कर असं म्हणते आता कावेरी. आणि त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा केल्याशिवाय सोडू नकोस असं म्हणते आता कावेरी. बाबा बोला ना असं म्हणते आता यमुना. कावेरीनेच केलंय ना, आहो आहो असं म्हणत असते सुलक्षणा. काका असं म्हणते आता अमृता. बोला ना, तुम्हाला काय सांगायचं आहे का सगळ्यांना असं म्हणते आता अमृता. तर आता श्रीकांत बघतो अमृताकडे आणि घाबरतो. तर आता इथे तिच्या हातामध्ये इंजेक्शन असतं बघा प्रेक्षक हो. तर आता तो तिच्याकडे बघतच नाही. म्हाताऱ्या, एक शब्द जरी काढलास ना तोंडातून तर तो तुझा शेवटचा शब्द असेल, लक्षात ठेव असं म्हणते आता अमृता. काठीने नाही मेलास ना, आता इंजेक्शन घेऊनच आली आहे मी तुझ्यासाठी असं म्हणते अमृता. बाबा तुम्हाला आठवतंय का तुमच्यावर हल्ला कोणी केला असं म्हणतो आता यश. कोणाचं नाव सांगायचं आहे का तुम्हाला? उदय असं म्हणते आता सुलक्षणा. यांचा त्रास वाढेल असं मला इथे कोणी आमच्या इथे नको आहे असं म्हणते आता सुलक्षणा. याला जायला सांगितलं असं म्हणते आता सुलक्षणा. बाबा बाबा हे सगळं कावेरीनेच केलंय ना असं म्हणते आता यमुना. अगं त्यांना त्रास होतो तुला कळत नाही का असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे यमुना तेच करत असते. तर आता डॉक्टर येतात. अहो हे काय चाललंय तुमचं असं म्हणत होता डॉक्टर. प्लीज सर्वांनी बाजूला व्हा. अहो एवढे प्रश्न नका विचारू त्यांना असं म्हणत होता डॉक्टर. त्यांच्या मेंदूवर प्रेशर येईल आणि एकदा का स्ट्रोक आला तर ते पुन्हा नाही बोलू शकणार असं म्हणत होता डॉक्टर. सॉरी डॉक्टर, पण बाबांना काहीतरी सांगायचं आहे असं वाटतंय, पण अहो माहिती आहे तुम्हाला त्यांची काळजी आहे, पण तुमची ही काळजी त्यांचं नुकसान करेल. एकतर आधीच ह्या वयात ते रिकवर व्हायला वेळ लागतो. प्लीज घाई करू नका, प्लीज एकटं सोडा त्यांना असं म्हणतो होता डॉक्टर. मलाही डॉक्टरांचं बोलणं पटतंय आणि हे कावेरीनेच केलं आहे हे आपल्याला सगळ्यांनाच आता माहिती आहे असं म्हणते आता सुलक्षणा. मग अजून कशाला विचारायचं आहे ना काही, चला त्यांना आराम करू द्या असं म्हणते आता सुलक्षणा. चला चला सगळे करा बाहेर, चल उदय असं म्हणते आता सुलक्षणा.
तर आता सगळे बाहेर निघून जातात बघा प्रेक्षक आणि डॉक्टर राहत असतात फक्त. तर आता इथे सुलक्षणा जाते तिच्या नवऱ्याकडे. आहो असं म्हणते तर सुलक्षणा, तुम्ही शुद्धीवर आलात आणि माझ्या जीवात जीव आला असं म्हणते तर सुलक्षणा. बरं वाटतंय ना तुम्हाला आता असं म्हणते तर सुलक्षणा. आणि ज्याने तुमची अवस्था केली आहे ना तो गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता श्रीकांतला अजून त्रास होतो आणि तिचे डोळे मोठे होतात. काळजी घ्या तुम्ही असं म्हणते सुलक्षणा. तर आता अमृता मात्र तिथेच असते ना, तर त्याला कळतं सगळं की कावेरीच जेलमध्ये आहे म्हणून. आता जे काय तुम्हाला सांगायचं आहे ना ते बरं झाल्यावरच सांगा असं म्हणते आता सुलक्षणा. आता आराम करा, आम्ही आहोत सगळे बाहेर असं म्हणते आता सुलक्षणा. मावशी असं म्हणते आता अमृता. मी प्लीज थोडा वेळ काकांच्या सोबत बसू का असं म्हणते आता अमृता. अमृता अगं असं म्हणते सुलक्षणा. मावशी मी त्यांना अजिबात त्रास देणार नाही असं म्हणते अमृता. त्यांच्याशी काही बोलणार नाही, फक्त तिथे जाऊन बसेन असं म्हणते अमृता. पण आता डॉक्टरांनी काय सांगितलं असं म्हणते सुलक्षणा. डॉक्टर असं म्हणते अमृता, मी जरा वेळ काकांजवळ बसला तर चालेल असं म्हणते अमृता. तर आता इथे मूर्खपणा परत करते बघा सुलक्षणा प्रेक्षक हो. ठीक आहे असं म्हणत होता डॉक्टर, पण प्लीज त्यांच्याशी जास्त बोलू नका असं म्हणत होता डॉक्टर. बस असं म्हणते आता सुलक्षणा. नाही असं म्हणते ती, कारण आता सुलक्षणा म्हणते जास्त बोलू नकोस, तर नाही म्हणते आता अमृता आणि बसते आता ती श्रीकांत सोबत आणि डॉक्टर जातात बाहेर. तर आता अमृता बसलेली असते श्रीकांत बरोबर. काका असं म्हणते आता अमृता, लवकर बरे व्हा, अहो असं बघवत नाही मला तुम्हाला असं म्हणते अमृता. आणि मावशी म्हणत होती ना ते अगदी खरं आहे असं म्हणते अमृता. ह्या कावेरीनेच तुमच्यावर हल्ला केलाय असं म्हणते अमृता. अहो ती मारून टाकणार होती तुम्हाला असं म्हणते अमृता. तर आता अमृता बघते तिच्या हाताकडे श्रीकांतच्या आणि आता तो कॅनपी असतो ना प्रेक्षक हो, त्याला दाबते बघा प्रेक्षक हो अमृता. तर आता खूप त्रास होत असतो श्रीकांतला. बघा तुम्ही कुठल्याही पुराव्यांशिवाय कावेरीला तुम्ही लोकअपमध्ये ठेवू शकत नाही, मी सुद्धा पोलीस आहे, तुम्ही अजून प्रोसेस चालूच केली नाही असं म्हणत होता मोहित. 24 तास आहेत आमच्याकडे पुरावा गोळा करण्यासाठी आणि हे बघा आमच्या कामामध्ये लुडबुड करू नका असं म्हणत होता इन्स्पेक्टर. काय बोलताय तुम्ही असं म्हणत होता मोहित. तुम्ही पोलीस म्हणून आलात का त्यांचे मित्र म्हणून असं म्हणत होता पोलीस. कोण आहात तुम्ही, तुमच्याबरोबर बोलायला मला वेळ नाही, सो प्लीज एक्सक्यूज मी, मला जबानी घ्यायची आहे यांची असं म्हणतात आता पोलीस. मॅडम बाहेर काढा त्यांना, जबानी घ्यायची आहे असं म्हणत होता इन्स्पेक्टर. तर आता इथे पाया पडत असतो यश देवी आईसमोर. चांगल्या लोकांची तू जास्त परीक्षा घेतेस असं ऐकलं होतं मी, पण अजून किती परीक्षा घेणार आहेस कावेरीची, तुझ्यावर एवढा विश्वास आहे तिचा आणि हे फळ दिलंस तू तिला असं म्हणत होता यश. तिला जेलमध्ये जावं लागलंय, का केलंस तू असं असं म्हणत होता यश. तिला जेलमध्ये जाण्यापासून का नाही थांबवलंस, चल बाहेर ये असं म्हणते आता कॉन्स्टेबल जबानी घ्यायची. तर आता इथे मोहित सुद्धा आलेला असतो. कावेरी असं म्हणत होता मोहित, अजिबात काही सांगत बसायची गरज नाही आहे. हो पण मला काही लपवायची सुद्धा गरज नाही असं म्हणते आता कावेरी, कारण लपवण्यासारखं मी काय केलंच नाही आहे असं म्हणते आता कावेरी. चला निघा, जबानी घ्यायची आहे असं म्हणत होता पोलीस, चला घेऊन. तर आता कावेरीला घेऊन जातात ते कॉन्स्टेबल. तर आता यश म्हणतो तिथे बाबा कोणालाच काही सांगू शकत नाही आहेत, सगळे कावेरीलाच दोषी ठरवत आहेत, पण मला माहिती आहे कावेरी असं करूच शकत नाही. कावेरी बाबांना स्वतःच्या वडिलांसारखं मानते, बाबांवर हल्ला ती करूच शकत नाही असं म्हणत होता यश.
हे सत्य कधी येणार आहे सगळ्यांसमोर असं म्हणतो होता यश. या सगळ्याच्या मागे कोण आहे हे कधी कळणार आहे असं म्हणतो होता तो. आणि आता तो खूप रडतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे रात्र झालेली असते. तर आता अमृता म्हणते, तुला तिचा फोटो पाठवला आहे, बघितलास? हो बघितला असं म्हणते ती बाई. ती मुलगी आता पोलीस कस्टडीमध्ये आहे असं म्हणते आता अमृता. तिथून बाहेर नाही, डिरेक्ट वर गेली पाहिजेत असं म्हणते आता अमृता. आणि हे काम तुला आजच करायचं आहे, कळलं असं म्हणते आता अमृता. तर आता इथे जमाने घेत असतात कावेरीची पोलीस. खोटं बोलून धर्माधिकाऱ्यांच्या घरात का घुसलीस? त्यांच्या प्रॉपर्टीवरती डोळा होता म्हणूनच ना असं म्हणतात आता पोलीस. का तुला तुझा अपमानाचा बदला घ्यायचा होता? असं काय नाही असं म्हणते आता कावेरी. मग त्या मुलाला तुझ्या प्रेमात का अडकलंस आता म्हणतो आता पोलीस. काय बोलताय तुम्ही, ते मला माझ्या भावासारखे आहेत. वा, भावासारखे आहेत म्हणून त्याची बायको म्हणून घरात घुसलीस का असं म्हणतो होता इन्स्पेक्टर. अजब आहे असं म्हणतो तो. पहिल्यांदाच ऐकतोय मी हे, प्लीज माझं ऐकून घ्या. आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, मी चिकूला घेऊन त्यांच्या घरी गेले. सगळे मला चिकूची आई समजायला लागले. माझा नाईलाज होता. कसला नाईलाज होता असं म्हणत होता इन्स्पेक्टर. त्यावेळेस खरं खरं का नाही सांगितलंस? तो खून न करता ॲक्सिडेंट वाटला पाहिजेत आणि जे काय झालंय ते प्लॅन्ड आहे असं कुणालाही कळता कामा नये, विदाउट डाऊटही येता कामा नये असं म्हणते अमृता. कळलं असं म्हणते आणि पैसे देते आता ती एका कॉन्स्टेबलला आणि आता चाकूसुद्धा देते बघा प्रेक्षक हो. आणि आता हमला होणार आहे कावेरीवर पोलीस स्टेशनमध्ये बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता तर खूप मोठी असते बाबा प्रेक्षक हो. क्रिमिनल बघाच तुम्ही आजचा एपिसोड. काय डाव होता तुझा असं म्हणत होता पोलीस. बोल. मी चिकूसाठी गप्प बसले असं म्हणते आता कावेरी. ते असं वचन दिलं होतं मी मैत्रिणीला असं म्हणते आता कावेरी. उदयची बायको बनून का आत घुसलीस असं म्हणत होता इन्स्पेक्टर. श्रीकांत साहेबांना हे खरं कळलं होतं आणि त्यांनी कोणाला सांगू नये म्हणून तू त्यांचा काटा काढलास असं म्हणत होता इन्स्पेक्टर. अहो असं काही नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तुम्ही प्लीज माझं ऐकून घ्या. हे बघ, सराईत गुन्हेगारांना आम्ही सुतासारखं सरळ केलेलं आहे, समजलं असं म्हणतात इन्स्पेक्टर. तर आता इथे चाकू देते अमृता त्या बाईला. हा चाकू त्या कावेरीच्या रक्तात भरला पाहिजे तसं म्हणते आता अमृता. जर माझं नाव आलं ना तर त्या कावेरीला कंपनी द्यायला तुलाही वर पाठेल, कळलं असं म्हणते आता अमृता बघा प्रेक्षक हो. तर आता ती बाई हो म्हणते आणि ती घेऊन जाते आता चाकू आणि पैसे तिला दिलेले असते अमृता. तर आता इन्स्पेक्टर येतात कावेरीकडे. असल्या फिल्मी स्टोऱ्यांना मी खूप ऐकल्यात. खरं सांगायचं ह्या सगळ्यात कोण सामील आहे? तो यश धर्माधिकारीच ना असं म्हणत होता इन्स्पेक्टर. अहो आपल्या वडिलांवर कसं काय कोण करेल असं म्हणते आता कावेरी. तो खरा मुलगा कुठे आहे श्रीकांतांचा असं म्हणतो आता पोलीस. तुम्ही दोघांनी मिळून प्रॉपर्टीसाठी कट रचलात त्यांचा मर्डरचा असं म्हणत होता इन्स्पेक्टर. काय बोलताय तुम्ही, असं काही नाही आहे असं म्हणते आता कावेरी. हो का असं म्हणत होता इन्स्पेक्टर. मग खरं सांगायचं असं म्हणत होता तो. तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे काय, ते पण नाटक आहे असं म्हणत होता इन्स्पेक्टर. नाटक आहे काय प्रेम आहे असं म्हणत होता तो. तर आजचा भाग इथे संपतो. बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. आता पुढची खेळी खेळायची असं म्हणते अमृता. एक प्यादा गेलाय, आता वजीर गिळायचे आपल्याला असं म्हणते अमृता. यश उद्या सकाळपर्यंत वेळ आहे तुझ्याकडे. उद्या जर का अमृताबरोबर तू मांडवात नसलास तर ठीक, नाहीतर नसलास तर ह्या घरात आणि आमच्या आयुष्यात कधीच नसशील असं म्हणते आता सुलक्षणा. आणि इथे कावेरी बसलेले असते आता जेलमध्ये. तर आता तेवढ्यातच ती एकटी कॉन्स्टेबल चाकू घेऊन येते तिच्यावर हमला करण्यासाठी आणि तिच्यावर हमला होणारच असतो बघा प्रेक्षक हो.
तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.